बदलला, पहिला होता ह्या बाजून, त्या बाजून. ओरिजिनल कॅमेरा आणि original clarity. K T C live कर अजिंक्य पवार वाकसकरांची के टी सी लाईव्ह. सध्या त्यांनी लग्न आणि साखरपुडे सोडून दिलं, शर्तीच्याच मागे. तीन हल्दी आज आज चालू आहेत तिकडं आणि इकडं पण कॅमेरे चालू आहेत तीन. गाड्या सुटले पाहिजे बघा. सुंदर गाड्या बोलताय, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत सुरू आहे. इकडे शंभू बोलतोय, शंभू सोबत मोरे. तिकडे देखील सुंदर अशी गाडी बोलते, वजीर पळतोय, वजीर सोबत गुलाम आहे. कोण होतं बिंदोरचा मानकरी? शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार आणि बाजी मारली. आता आल्या शर्तीमध्ये डावी साईड विजय. धन्यवाद. सुंदर गाडी पाहिले लक्ष्मीनारायण प्रसन्न वजीर जिगर ग्रुप कोलीकोपरकरांचा वजीर पाहिला, वजीर सोबत पाहिला विन प्रसाद हडप हडप वडापाव वांजलेकरांचा गुलाम. बिंजोरचे गोळाचे मानकरी, आपलं अभिनंदन.
येस मोरे, आपण जरा टेजवर या. कुठं असेल आपली माणसं आपल्याला स्वच्छता खाली.
अभिनंदन प्रशांत शेठ हडप हॉटेल वडापाव वांजले बिंदोरचे गोलाचे मानकरी आणि लक्ष्मीनारायण प्रसन्न वजीर जिगर ग्रुप कोलीकोपर आणि आरुष हेमंत सुर्वे वांजले karjat बिंजोरचे गोलाचे मानकरी. सुंदर गाडी पाहिली, वजीर सोबत गुलाम पाहिला.
टाकपेदेवी प्रसन्न बिंजोरचे गुलालाचे मानकरी वजीर आमचे प्रल्हाद मुंडे, अभिनंदन आपला सुंदर.